नमस्कार यूट्यूब फॅमिली. अमिताभ बच्चन यांच्या तीन हजार कोटींच्या संपत्तीचा वारस कोण? वाटणी कशी होणार? त्यात ऐश्वर्या रायला मिळणार का हिस्सा? चला तर याची संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओद्वारे आपण जाणून घेणार आहोत. जर तुम्हाला रिअल इस्टेट व्यवहारांबद्दल संपूर्ण माहिती हवी असेल तर आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ अपडेट्स मिळवा. सबस्क्राईब करा आणि तुमच्या रिअल इस्टेट नॉलेजमध्ये भर घाला. अमिताभ बच्चन यांच्याकडे कोट्यवधींची मालमत्ता आहे, तर त्यांच्या मालमत्तेचा वारस कोण असेल आणि त्याचे वाटप कसे केले जाईल हे आजच्या या व्हिडिओद्वारे आपण जाणून घेणार आहोत. महानायक अमिताभ बच्चन म्हणजे शतकातील महान कलाकारांपैकी एक. आपल्या कारकिर्दीत त्यांनी अनेक ब्लॉकबस्टर चित्रपट दिले आहेत आणि अँग्री यंग मॅन म्हणून कोट्यवधी चाहत्यांच्या हृदयात राज्य केलंय. आजही बिग बी पूर्णपणे सक्रिय आहेत आणि मोठ्या पडद्यापासून छोट्या पडद्यापर्यंत त्यांचीच चर्चा आहे. शिवाय अमिताभ बच्चन आलिशान जीवन जगतात आणि त्यांच्या नावावर हजारो कोटींची संपत्ती आहे. चला तर जाणून घेऊया की या सुपरस्टारच्या संपत्तीचा वारसदार कोण असेल आणि त्यांच्या संपत्तीची वाटणी कशा प्रकारे केली जाईल. bollywoodचे शहनशाह अमिताभ बच्चन यांनी आपल्या चित्रपटांमधून आणि लहान पडद्यावरील क्विज शो कौन बनेगा करोडपतीमधून प्रचंड संपत्ती कमावली आहे. लाईफस्टाईल एशियाच्या एका रिपोर्टनुसार बिग बी यांच्याकडे सुमारे तीन हजार एकशे नव्वद कोटी रुपयांची संपत्ती आहे. त्यांच्या अनेक अलिशान बंगल्यांपैकी जलसा या बंगल्याची किंमत तब्बल एकशे बारा कोटी रुपये आहे. जनक आणि वत्सेसारख्या इतर बंगल्याचीही किंमत कोट्यवधींमध्ये आहे. तसेच बिग बी यांच्याकडे अलिशान गाड्यांचा ताफा आहे. Bentley Continental G T, Range Rover, Rolls Royce, Lexus L X five seventy आणि ऑडी ए एट एल याच्या यांचा त्यात समावेश होतो. शिवाय बिग बी सुमारे दोनशे साठ कोटी रुपयांच्या प्रायव्हेट जेटचेही मालक आहेत. तीन हजार कोटीच्या संपत्तीचा त्यांचा वारसदार कोण आहे? तर अमिताभ बच्चन यांच्या या प्रचंड संपत्तीचे कायदेशीर वारसदार म्हणजे पत्नी जया बच्चन, मुलगा अभिषेक बच्चन आणि मुलगी श्वेता बच्चन आहेत. बिग बींचं आपल्या मुलाएवढं मुलीवर देखील तेवढंच प्रेम आहे. त्यांनी दोन हजार अकरा मध्ये दिलेल्या एका मुलाखतीत स्पष्टपणे सांगितले होते की जेव्हा मी मरेल तेव्हा माझ्याकडे असलेली संपत्ती माझ्या मुलगी आणि मुलामध्ये समान वाटली जाईल, यात कुठलाही भेदभाव नसेल. जया आणि मी खूप आधीच हा निर्णय घेतला आहे. सर्वजण म्हणतात की मुलगी परक्याचं धन असते, ती सासरी जाते, पण माझ्या नजरेत ती आमची मुलगी आहे आणि तिला अभिषेक सारखेच हक्क आहेत. श्वेता बच्चनला गिफ्ट मिळाला होता प्रतीक्षा. अमिताभ बच्चन यांनी मागील वर्षी मुंबईतील आपला प्रतीक्षा हा करोडोंचा बंगला मुलगी श्वेता बच्चनला गिफ्ट म्हणून दिला आहे. या बंगल्याची किंमत सुमारे पन्नास कोटी रुपये असल्याचे सांगितले जाते. ऐश्वर्याला मिळणार का हिस्सा? अमिताभ बच्चन यांच्या संपत्तीतून सून ऐश्वर्या राय बच्चनला थेट कायदेशीर हिस्सा मिळणार नाही. मात्र अभिषेक बच्चनची पत्नी आणि आराध्याची आई असल्याने अप्रत्यक्षरित्या तिचा या संपत्तीशी संबंध राहणार आहे. बच्चन कुटुंबाची एकूण नेटवर्थ काय? तर अमिताभ बच्चन तीन हजार एकशे दहा कोटी रुपये, जया बच्चन यांचे एक हजार त्र्याऐंशी कोटी रुपये, ऐश्वर्या राय बच्चन यांचे आठशे अठ्ठावीस कोटी रुपये, अभिषेक बच्चन यांचे दोनशे ऐंशी कोटी रुपये व श्वेता बच्चन यांचे एकशे दहा कोटी रुपये. यात गिफ्ट केलेला प्रतीक्षा समाविष्ट नाही. अगस्त्य आणि नव्या नंदा अनुक्रमे एक दोन कोटी रुपये आणि सोळा कोटी रुपये असे अमिताभ बच्चन यांचे एकूण नेटवर्थ आहे.